shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये तुळशीला फार महत्त्व आहे. या तुळशीला देवाचे स्थान दिले जाते, कारण तुळस ही एक लक्ष्मी मानली जाते आणि लक्ष्मी म्हणजेच संपत्तीची देवता होय. असे म्हटले जाते की तुम्हाला काही आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल तर तुळशीचे पूजन करावे. तुळशीच्या रूपाने तुम्ही लक्ष्मीचेच पूजन करता असे मानले जाते. पण अनेकांच्या घरामध्ये तुळस नसते. पण ज्यांना घरामध्ये तुळस लावायची आहे किंवा ज्यांच्या घरातील तुळस सुकली आहे त्यांना तुळस लावायची आहे, त्यांनी काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुळस कशी लावावी, कोणत्या दिवशी लावावी, कोणत्या वेळी लावावी, यासोबतच तुळशीला लावण्यासाठीची योग्य दिशा कोणती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुळस लावत असताना अशी कोणती वस्तू तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये टाकायची आहे ज्यामुळे अखंड लक्ष्मी कृपा होऊ शकते. तर ही सगळी माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये तुळस लावत असताना कोणती तुळस आपल्याला लावायची आहे. तर पहा, ज्या तुळशीची पाने हिरवी असतात तिला रामा तुळशी म्हणतात आणि ज्यांच्या पानांचा रंग गडद असतो त्याला श्यामा तुळशी म्हणतात, जी भगवान श्रीकृष्णांना खूप प्रिय आहे. आणि ही तुळस तुम्ही घरामध्ये लावू शकता जी भगवान श्रीहरी विष्णूंना प्रिय आहे, कारण या तुळशीला हरिप्रिया असं देखील म्हणतात. श्रीकृष्ण तुळस किंवा रामा तुळस दोन्हीही तुळशी घरासाठी शुभ असतात, पण घराच्या अंगणामध्ये कोणतीही एकच तुळस लावावी. तसं तर तुम्हाला तुळस लावायची असेल तर रोपच आणावं असं नाही. तुळशीच्या वाळलेल्या मंजुळा ज्या असतात त्या काढल्यानंतर तुम्ही त्या कुंडीमध्ये जर टाकल्यात तर त्यापासूनही छानसं असं रोप उगवतं, पण त्यासाठी बराच वेळ लागू शकतो. पण तुमच्याकडे तेवढा वेळ नसेल आणि तुम्हाला तेवढा वेळ थांबायचं नसेल तर तुम्ही एक छान नर्सरीमधून रोप आणायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंना जी तुळस प्रिय आहे ती म्हणजे ही कृष्ण तुळस, जिचे पानं गडद रंगाचे असतात, तर ती तुळस तुम्हाला घरामध्ये आणायची आहे. आता ही तुळस जर तुम्ही सांगितलेल्या नियमानुसार तुमच्या घरामध्ये लावली तर तुमच्यासाठी विशेष फलदायी ठरेल आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी वाढेल. सर्वप्रथम तुळस लावण्यासाठी योग्य जागेची निवड करणे, ज्या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये सूर्यप्रकाश येतो अशा जागेची निवड करणं आवश्यक आहे. वनस्पतीच्या वाढीसाठी माती देखील सुपीक असणे, पोषणद्रव्य भरपूर प्रमाणात असणं आवश्यक आहे. तुळस आपल्याला चांगले वातावरण देते, सकारात्मक ऊर्जा निर्माण करते, तेव्हा आपण सुद्धा रोपांच्या वाढीसाठी चांगले खत पाणी देणे व प्रेम देणे तितकेच गरजेचे आहे. आता तुळशी वृंदावनामध्ये किंवा एखाद्या कुंडीमध्ये ज्यावेळेस आपण तुळस लावणार आहोत त्या मातीमध्ये आपल्याला एक अतिशय महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, ज्यामुळे तुमच्यावरती आयुष्यभर लक्ष्मी कृपा राहील. तर त्यासाठी तुम्हाला तुमची सकाळची देवपूजा झाल्यानंतर अग्नीच्या साक्षीने एक उपाय करायचा आहे. देवघरासमोर बसूनच हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे आणि ताम्हणामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे.
तर हे एक रुपयाचं नाणं घेण्याचं कारण म्हणजे आपल्या घरामध्ये असलेला पैसा जो आहे तो लक्ष्मी स्वरूप मानला जातो. त्यामुळे आपल्याला या लक्ष्मीची पंचोपचार पूजा करायची आहे. नाण्याला आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ते नाणं तिथून उचलायचं आहे आणि ज्या कुंडीमध्ये किंवा तुळशी वृंदावनामध्ये आपण तुळस लावणार आहोत त्याआधी आपल्याला हे एक रुपयाचं नाणं त्या मातीच्या मध्ये दाबायचं आहे आणि त्यावरती आपल्याला तुळस लावायची आहे आणि हे जे नाणं आहे ते आपल्याला कधीही काढायचं नाही. तुळस ही साक्षात लक्ष्मी स्वरूप मानल्या जाते, त्यामुळे हा उपाय केल्याने तुमच्यावरती अखंड लक्ष्मी कृपा राहते असं मानलं जातं. कुठल्याही प्रकारची नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती जी आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही आणि हा उपाय केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. आता हा उपाय जो आहे तो नेमका आपल्याला कोणत्या दिवशी करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, तुळस आपल्याला कोणत्या दिशेत घरामध्ये लावायची आहे याविषयीची माहिती आपण जाणून घेऊयात. तुळशीच्या रोपाला स्वर्ग आणि पृथ्वी यांच्यातील बिंदू मानलं जातं. तुळशीच्या रोपाची पूजा नियमित करावी. तुळशीजवळ दिवाही ठेवावा. तुळशीला नियमित जल अर्पण करणाऱ्याला मोक्ष प्राप्त होतो असं मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप योग्य दिशेने ठेवल्यास घरामध्ये नेहमी सुख समृद्धी राहते. तुळशीचे रोप लावण्याची दिशा महत्त्वाची असते, त्याचप्रमाणे ती योग्य दिवशी लावण्याचा सल्लाही दिला जातो. हिंदू धर्म आणि वास्तुशास्त्रानुसार गुरुवारी घरामध्ये तुळशीचे रोप लावणे सर्वात शुभ मानले जाते. गुरुवार हा भगवान विष्णूंचा दिवस आहे आणि तुळशीची विष्णुप्रिया म्हणून पूजा केली जाते. त्यामुळे गुरुवारी घरामध्ये तुळशीचे रोप लावल्यास भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावरती कायम राहते. आणि जर आपण वर्षातील महिन्यांबद्दल बोललो तर हिंदू कॅलेंडरनुसार कार्तिक महिना हा तुळस लावण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये तुळशीच्या रोपाची पूजा करून त्यासमोर दिवा लावला जातो. पण तुमच्या घरामध्ये तुळस नसेल किंवा तुमच्या घरातील तुळस सुकली असेल आणि तुम्हाला तुळस ही घरामध्ये लावायची असेल तर सोमवारपासून ते शनिवारपर्यंत कोणत्याही दिवशी तुम्ही तुळस लावू शकता आणि हा एक रुपयाचा उपाय देखील करू शकता. फक्त हा उपाय जो आहे तो तुम्हाला सकाळी सहा ते बाराच्या आतच करायचा आहे. पण रविवारी आणि एकादशी तिथी ज्या दिवशी असते त्या दिवशी मात्र तुळस लावू नये, कारण या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं. त्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही, तुळशीची पानंही तोडत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुळशीचं रोप लावत असताना ते तुम्हाला पश्चिम, उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावायचं आहे. पूर्व दिशेला तुळस ठेवू नये असं म्हणतात. तसंच घराच्या छतावरही तुळस ठेवू नये. घराच्या छतावर तुळस ठेवल्यास दोष लागतो आणि फायद्याऐवजी नुकसान व्हायला लागतं, त्यामुळे तुळस योग्य ठिकाणी ठेवावी. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.